आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
kolhapuraत येणारी वाहने आणि गांधीनगरला जाणाऱ्या वाहनांच्यामुळे तावडे हॉटेल पुलाखाली सतत वाहतुकीची कोंडी होत असते. सतत होणाऱ्या या वाहतुकीच्या कोंडीवर ठोस उपाययोजना करून या दोन्ही पुलाखालील परिस्थितीवर बैठक घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी आणि सततच्या होणाऱ्या कोंडीमुळे त्या दोन्ही पुलाखालून प्रवास करणाऱ्यांना दिलासा द्यावा या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना देण्यात आले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही योगेश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक kolhapur जिल्ह्याचे, त्यांच्या आम्ही आज शिवसेना संजय पवार साहेब असतील, विजय देवणे साहेब असतील, यांच्या वतीनं आम्ही आज एक भेट घेतली की तावडे हॉटेल असेल आणि उंचगावच्या ज्या ब्रिज खाली सतत वाहतुकीची कोंडी होत्या त्या वाहतुकीच्या कोंडी संदर्भात आपण एक ठोस अशी उपाययोजना करा म्हणून आम्ही आज बैठक घेतली. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की शंभर टक्के संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तिथं जे काही सिग्नल बंद आहेत ते सिग्नल चालू करून वाहतुकीची कोंडी सोडवण्याचे प्रयत्न करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार, शहर प्रमुख विजय देवणे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, रवी चौगले, पोपट दांगट, अवधूत साळोखे, विराज पाटील, विनोद खोत, सुनील चौगले, योगेश लोहार, दीपक रेडेकर, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे आदी उपस्थित होते.